नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
पाठ 10वा, पाण्याविषयी थोडी माहिती. एका काचेच्या पेल्यात स्वच्छ पाणी घ्या. त्याचा रंग कसा आहे? पांढरा नाही, पाण्याला रंगच नाही. आता पाण्याचा वास घ्या. कसा वास आला? नाही, कोणताच वास नाही. बरं, मग पाण्याची चव घ्या. कशी आहे? गोड का आंबट का तुरट का तिखट? पाण्याला कोणतीच चव नाही. आलं का लक्षात तुमच्या की शुद्ध पाण्याला रंग नाही, वास नाही, चव नाही. आता एक प्रयोग करूया. एका स्टुलावर एक मेणबत्ती पेटवून ठेवा. तिच्यासमोर एक पुठ्ठा ठेवा. आता पुठ्ठ्यातून त्या मेणबत्तीकडे बघायचा प्रयत्न करा. दिसतीये का मेणबत्तीची ज्योत? नाही. पुठ्ठ्यातून मेणबत्तीची ज्योत दिसत नाही. म्हणजे काय समजलं तुम्हाला की पुठ्ठा अपारदर्शक आहे. अपारदर्शक म्हणजे ज्या पदार्थातून पाहिले असता आर पार दिसत नाही त्याला अपारदर्शक पदार्थ म्हणतात. म्हणून पुठ्ठा अपारदर्शक आहे. आता याच मेणबत्तीच्या समोर एक काच ठेवा आणि काचेतून त्या मेणबत्तीकडे पहा. तुम्हाला काय दिसतं? काचेतून मेणबत्तीची ज्योत दिसते. यावरून काय समजलं? काच पारदर्शक आहे. पारदर्शक म्हणजे काय? ज्या पदार्थातून पाहिले असता आर पार दिसतं त्या पदार्थाला पारदर्शक पदार्थ म्हणतात. आता काचेच्या ग्लासमध्ये भरलेल्या पाण्यातून मेणबत्ती बघा. काय दिसलं? पाण्यातून मेणबत्ती दिसली. मग काय समजलं की पाणी पारदर्शक आहे. म्हणजे आता आपल्याला शुद्ध पाण्याविषयी चार गोष्टी समजल्या. 1. रंग नसतो. 2. वास नसतो. 3. चव नसते. 4. पारदर्शक असते.
आता एका भांड्यात थोडं गव्हाचं पीठ घ्या, दुसऱ्या भांड्यामध्ये थोडं पाणी घ्या. 2 बशा घ्या आणि 2 काचेचे छोटे पेलेही घ्या. एका बशीत थोडं पीठ टाका, दुसऱ्या बशीत पाणी ओता. आता एका पेल्यात थोडं पीठ टाका, दुसऱ्या पेल्यात थोडं पाणी ओता. बशीमध्ये आणि पेल्याच्या तळाशी पिठाचा ढीग तयार होतो आणि पाणी मात्र बशीमध्ये वेगळ्या आकाराचं आणि पेल्यामध्ये वेगळ्या आकाराचं. यावरून काय उलगडलं? ज्या भांड्यात तुम्ही पाणी ओताल त्या भांड्याचा आकार पाणी घेतं. म्हणजेच पाण्याला स्वतःचा आकार नसतो. मग जर चुकून तुमच्या हातातला पाण्याने भरलेला पेला जमिनीवर पडला तर काय होईल? पाणी फरशीवर पसरेल. समजा तुम्ही उतारावरच्या रस्त्यावरून बादलीभर पाणी नेताय आणि बादली पडली, पाणी सांडलं, तर सांडलेल्या पाण्याचा ढीग होईल का ते वाहून जाईल? ते खाली वाहील उतारावरून, तिथंच कसं राहील? छान. म्हणजे पाण्याविषयी तुम्हाला आणखीन काय काय कळलं? ज्या भांड्यात ठेवू त्या भांड्याचा आकार पाणी घेतं, पाणी सपाट भागावर पसरतं आणि पाणी उतारावरून खाली वाहतं. यानंतर आपण बघायच्या पाण्याच्या 3 अवस्था. म्हणजे काय बघा. हा घ्या काचेचा पेला, त्याच्यामध्ये बर्फाचे खडे ठेवायचे. थोडा वेळ विसरून जावा. थोड्या वेळाने पुन्हा बघितलं तर काय दिसतील का बर्फाचे खडे? नाही. मग कुठे गेले? काय दिसतंय आता तुम्हाला पेल्यामध्ये? पाणी. म्हणजेच बर्फाचं झालं पाणी. आता समजा आपण पाणी तापत ठेवलं, म्हणजे काय केलं, पाण्याला उष्णता दिली, तर थोड्या वेळांनी ते उकळायला लागेल आणि थोडं कमी पण झालेलं दिसेल. शोधूया. हं, थांबा जरा. एक झाकणी चिमट्यानी पकडली आणि पाण्यातून येणाऱ्या वाफेत धरली. काही क्षणांनी बाजूला घेऊन बघितली तर झाकणीच्या खालच्या बाजूवर पाण्याचे थेंब जमा झालेले दिसतील. आले कुठून हे थेंब?
तर बघा हं, पाणी खूप थंड केलं की ते गोठतं, म्हणजेच पाण्याचा बर्फ होतो. बर्फ उघड्यावर राहिला की सभोवतालच्या हवेतनं त्याला उष्णता मिळते आणि बर्फ वितळायला लागतो, म्हणजेच बर्फाचं होतं पाणी. पाण्याला पुरेशी उष्णता मिळाली की पाण्याची वाफ होते. ही पाण्याची वाफ हवेमध्ये निघून जाते, म्हणून भांड्यातलं पाणी कमी होतं. वाफ थंड झाली की या वाफेचं पाणी बनतं आणि म्हणून पाण्यातून येणाऱ्या वाफेत धरलेली झाकणी गार झाली की मग झाकणीच्या खालच्या बाजूवर जमा झालेल्या वाफेपासून पाणी तयार होतं. हवेमध्ये जी पाण्याची वाफ असते त्याला बाष्प असं म्हणतात. म्हणजे आता आपल्याला पाण्याच्या अवस्था कोणत्या ते कळतात. अवस्था म्हणजे एखादा पदार्थ ज्या स्वरूपात आढळतो ते रूप. पहिलं आहे स्थायू रूप म्हणजे बर्फ, दुसरं द्रवरूप म्हणजे पाणी, तिसरं आहे वायुरूप म्हणजे बाष्प. आता एक काचेचा पेला घ्या. स्वच्छ फडक्यानी आतून बाहेरून कोरडा करा आणि मग त्यात बर्फाचे 5-6 तुकडे टाका. पेला आतून तर ओला होणारच, पण बाहेरून पण कसा काय ओला झालेला आहे? म्हणजे पेल्याच्या भोवतालच्या हवेत असतं बाष्प. आपण पेल्यात बर्फाचे तुकडे टाकले त्यामुळे पेला झाला थंड. मग पेल्याच्या भोवतालची हवा पण झाली थंड. हवेतल्या बाष्पाला ही थंड हवा लागली म्हणून त्याचे पुन्हा झाले पाण्याचे बारीक बारीक थेंब आणि त्यामुळे पेला बाहेरून ओलसर झाला. आता आई पोळ्या करत असताना तिच्या शेजारी तुम्ही उभं राहून बघता की नाही आई कशा पोळ्या करते. मग ते करून झाल्यावर आईनं गॅस बंद केला की गरम तव्यावर पाण्याचे 2-3 थेंब शिंपडा. काय दिसलं तुम्हाला? थेंब गोल होतात आणि बघता बघता नाहीसे होतात, कारण गरम तव्याच्या उष्णतेमुळे पाण्याच्या थेंबांची वाफ झाली आणि ती हवेत निघून गेली. आता एक काचेचा पेला घ्या, त्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये चिमूटभर मीठ टाका आणि चमच्यानी ढवळा. थोड्या वेळानी पाण्यातलं मीठ दिसत नाही, पण जर चमच्यानी त्या पाण्याची चव घेतली तर चव कशी लागते? खारट. म्हणजेच मीठ दिसत नसलं तरी ते पाण्यामध्ये विरघळलेलं आहे, म्हणजे काही पदार्थ पाण्यात विरघळतात.
आता स्वाध्याय. चूक की बरोबर सांगा. पाणी पारदर्शक आहे. बरोबर. शुद्ध पाणी निळसर दिसते. चूक. पाणी खूप तापवले की पाण्याचा बर्फ होतो. चूक. पाण्यात साखर विरघळत नाही. चूक. कंसात दिलेले शब्द वापरून रिकाम्या जागा भरा. टिंबटिंब पाण्याला रंग, वास, चव नसते. शुद्ध. पाणी टिंबटिंब आहे. पारदर्शक. पाण्याला स्वतःचा टिंबटिंब नसतो. आकार. बर्फ पाण्याचे टिंबटिंब आहे. स्थायुरूप.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.